जिल्हा रुग्णालयातून अडीच तोळे वजनाचे मंगळसूत्र चोरीस. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील जिल्हा रुग्णालय अंतर्गत असणाऱ्या प्रसूती विभागातून दीड लाख रुपये किमतीचे अडीच तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र चोरीस गेल्या प्रकरणी तेजश्री सतीश कोळी, वयवर्षे एकतीस, व्यवसाय नोकरी, राहणार मुक्काम पोस्ट केळवणे, दत्त मंदिर, मोठा कोळीवाडा, तालुका पनवेल, जिल्हा रायगड यांनी अलिबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की तेजश्री कोळी या दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजेच्या सुमारास बहीण सुष्मिता रोहन कोळी, वयवर्ष सत्तावीस, राहणार रेवस, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड हिच्या तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात आणले होते. त्यावेळी तिथं कार्यरत असणारे वैद्यकीय अधिकारी यांनी डॉक्टरांनी सुष्मिता रोहन कोळीचा रक्तदाब वाढला असल्यानं तिला रुग्णालयात दाखल करावं लागेल असं सांगितले. तेजश्री व सुष्मिता यांना प्रसूतीगृह विभागात वॉर्डमध्ये एक सिस्टर बरोबर घेऊन गेली होती. प्रसूती विभागामध्ये आल्यावर आम्हाला कॅमेरासमोर उभे ठेवले व फिर्यादी यांच्या बहिणीकडे असलेल्या वस्तू काढण्यास सांगितले. तेव्हा सुष्मिता हिच्या गळ्यातील मंगळसूत्र व कानातील कुडी, नाकातील चमकी वगैरे सर्व दागिने काढून बॅगेत ठेवल्यावर फिर्यादी तेजश्री ही बॅग घेऊन सुष्मिताला घेऊन सर्व ठिकाणी तपासणीस फिरत होती. दुपारी सव्वा बारा वाजेच्या सुमारास फिर्यादी यांच्या बहिणीचे वैद्यकीय तपासणी होत असताना तिथं असणारी एक सिस्टर फिर्यादी यांना सांगितली की फिर्यादी यांना त्यांच्या रूममध्ये बॅग ठेवण्यास सांगितले आणि सांगितलंय की या रूममध्ये कोणालाही जाता येत नाही असं देखील सांगण्यात आलं. नंतर या सिस्टरनं आमच्या हातात एक नमुना लघवी काढण्यासाठी पट्टी दिली. त्यावेळी फिर्यादी जवळील दागिने ठेवलेली बॅग समोरच्या ड्रेसिंग रूममध्ये सिस्टरनं ठेवण्यास भाग पाडले. फिर्यादी व त्यांची बहीण ही लघवीचा नमुना पट्टीवर घेण्यासाठी बाथरूममधून जाऊन आले. त्याच दरम्यान एक सिस्टर व दोन ते तीन मिनिटांनी एक काम करणारी मावशी ड्रेसिंग रूममध्ये जाऊन आली होती. फिर्यादी व त्यांची बहीण लघवीचा नमुना घेऊन आल्यानंतर फिर्यादी या ड्रेसिंग रूममध्ये बॅग चेक करण्यासाठी गेले असता ड्रेसिंग रूमच्या उंबरठ्याजवळ फिर्यादी यांना चमकी बांधलेली पुडी मिळाली. म्हणून फिर्यादी या बॅग घ्यायला गेले तेव्हा त्या पाकिट काढून बघितले असता बहिणीचे एक लाख पाच हजार रुपये किमतीचे अडीच तोळे वजनाचे सोन्याच्या साखळीत सोन्याचे मणी व काळे मणी असलेले तीन सरी डाव मणी असलेलं मंगळसूत्र चोरीस गेलेलं आढळून आलं. फिर्यादी यांच्या बॅगमधील सोन्याच्या साखळीत सोन्याचे मणी व काळे मणी असलेले तीन सरी डाव मणी असलेलं मंगळसूत्र चोरीस गेल्याचं सांगितले असता फिर्यादी यांना सांगण्यात आले की प्रसूती विभागातील कार्यरत असणारे सर्व कर्मचारी यांना उपस्थित करतो. त्यानंतर फिर्यादी यांनी रुग्णालयात अधिक चौकशी केली. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील व्हिडिओ क्लिप पाहिली असता त्यामध्ये फिर्यादी व त्यांची बहीण गेल्याचे व ड्रेसिंग रूममध्ये कोण कोण जात होते ते भाग दाखवलं नाही. तिथं काम करणाऱ्या मावशीचं नाव शकून नाईक असं समजलंय. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
याबाबत अलिबाग रुग्णालयात अधिक माहिती घेतली असता चोरीचे तसेच रुग्ण तथा रुग्ण यांचे नातेवाईक यांच्याकडून पैसे मागितले जात असल्याचं देखील अनेक प्रकार घडले असल्याचं काही नातेवाईक यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. जिल्हा रुग्णालयातील प्रसूती विभागात चोरीची घटना घडली आहे. हे दुर्दैवी घटना असून यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. तसेच कोणी कर्मचारी यांनी रुग्ण यांच्या नातेवाईक यांच्याकडे पैसे मागितले तर त्यांनी तक्रार करावी असं आवाहन प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निशिकांत पाटील यांनी केलंय. रायगड, अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.